नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्ही मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर आज इलेले आहेत मामी आणि गुरुवार हा, दिवाळी पण जवळ येईल, चार दिवसावर दिवाळी हा. तर दिवाळीचा बाजार करण्यासाठी उन्हाळ्यात नेलेले आहेत, तर आपण पण त्यांच्यासोबत जाऊया आणि बाजार करूया. तर चला बरं काय, हाय कर, बाय कर, बाय हा. तर चला जाऊया बाजारात. तर मंडळी बाजारात जायच्या आधी ए टी एममधनं पैसे काढूया. तर मंडळी आता मस्त की पैसे काढलो, आता जाऊया बाजार करू. तर चला मंडळी, दिवाळीचे आकाशकंदील बघा, सगळीकडे आकाशकंदील. आणि हे बघू शकतात आपली लाल परी येतात समोर ना. तर मंडळी आता आम्ही बाजारात पोचलेलो असू, बघितलं असताना तुम्ही सगळीकडे आकाशकंदील आकाशकंदीलच दिसतात. तर बाजारात आलो आम्ही, आता बाजार करूया. तर चला.
काय साखर अर्धा दे मला इकडे. मसूर डाळ, मूग डाळ बाजूला आणि आणि तूर डाळ काम पाहिजे.
तर आता घेऊया बाबाचा आमच्या तंबाखू.
तीस रुपये, तीस हे चाळीस, हे तीस, हे पंचवीस, वीस कुठले तीस नाही, शंभर तीन आहे, ते तीस, हे पंचवीस रुपये.
तर मंडळी गुरुवारचा बाजार आणि बटाट्याची कापा म्हणजे भजी खाऊ नाही तर काय गुरुवार सारखं वाटत नाही. तर दुकान हा बघू शकता गाडवा. तर ही फक्त गुरुवारचीच गावत होता भजी, तर मस्त जात खाऊया. तर मंडळी खालो पण आणि आता पार्सल पण घेतलो आम्ही. तर हे बघू शकतात शिवाजी महाराज. तर मंडळी किल्ले बनायला तर तुमच्यासाठी. तर मंडळी तो बघा भूषण मोबाईलात बिझी.
चाळीस रुपये.
तर मंडळी बघू शकतात हळूहळू गर्दी वाढता.
कसला?
बरं घेऊ.
पाच पाचशे किती चार?
त्याला नंबर दे बघ्या मोहनचा. बोला काकडी वीस ना पाव. तर मंडळी दिवाळीसाठी चिमणी बघू शकतात. तर मंडळी परीक दिसलो कापूस आणि परीन बघू शकतात कापूस घेतल्यान. तर माझ्यासोबत तर मंडळी माझ्यासोबत कापूस खाया आता वाटतच घेतो. तर मंडळी आमचं बाजार करून झालेला आणि आता आम्ही चिकन घेतो. परी काय करतो
माहिती ना.
तुला माहित नाही? तू कोंबडी काय करता सांग.
बाय बाय करताय. ती कोणी त्याला बाय करताय, ती कोणी त्याला बाय करताय.
तर मंडळी आत्ता आम्ही घरात पोचलो. आत्ता वाजले साडेसहा, किमान नाही म्हणता अर्धा तास बस लेट झाली, काय हरकत नाही. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. गुरुवारचो बाजार आणि त्यात दिवाळी चार दिवसावर आहे, त्यामुळे दिवाळीचो गुरुवारचो बाजार. तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.